नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला एक भन्नाट रेसिपी सांगणार आहे. अतिशय नवीन आहे आणि तुम्ही अजून कधीच केली नसेल, पण या पद्धतीने एकदा करून पहा. एक नंबर रेसिपी आहे. महाराष्ट्रीयन कोल्हापूर पद्धतीचा खरडा तर तुम्हाला माहितीच आहे, पण त्या खरड्याला एक नवीन वळण दिलं आहे आणि एक छान चव आहे त्याला. ती चव तुम्ही मिस करू नका आणि पुढे गेल्यावर तुम्हाला कळेलच पूर्ण रेसिपी. आणि हा नवीन चवीचा खरडा आहे तो गरमागरम कडक भाकरीसोबत आणि दह्यासोबत खाऊ शकता बरं का. आणि या खरड्यासोबत कोणतीही भाजी फिकीच पडेल. उकळत्या पाण्यात मिरच्या कधी टाकून बघितलेत का? नाही ना? मग टाका एकदा. आणि मस्त अशी पारंपरिक महाराष्ट्रीयन रेसिपी आयुष्यभर चव विसरणार नाही आणि अगदी आठवडाभर खाल. आणि एकदा खायला सुरुवात केली की भाकरीही कमी पडेल. चला तर मग करूया सुरुवात. मिरच्या आपल्याला उकळून घ्यायच्या आहेत, तर कढईमध्ये मी पाणी ओतलेलं आहे उकळण्यासाठी. ह्या बघा मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या आपल्याला उकळायच्या आधी स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. मिरच्या थोड्या तिखट आहेत. तुम्हाला जर तिखट आवडत नसेल तर पोपटी मिरची बाजारात भेटते, ती वापरू शकता, ती अजिबात तिखट नसते. कढईतलं थोडंफार पाणी गरम झाल्यावर मिरच्या यामध्ये टाकलेल्या आहेत आणि मिरच्या आपल्याला एक 5 मिनिटं तरी उकळून घ्यायच्या आहेत. छान अशी उकळी आली की पूर्णपणे मिरच्यांचा कलर बदलतो, त्यावेळेला आपल्याला मिरच्या ह्या काढून घ्यायच्या आहेत. अशी रेसिपी सेम माझी आजी करायची, म्हणजे थोडी वेगळी, तुम्हाला माहितीच असेल. ह्या अशाच मिरच्या उकळून ना यात लिंबाची फोडीही टाकल्या जातात आणि मीठ टाकलं जातं आणि पूर्णपणे मिरचीचं पाणी आठेपर्यंत त्याला शिजवून घ्यायचं असतं. इतकं छान होतं ना ते लोणचं. आपल्याला इथे लोणचं नाही करायचं आहे, महाराष्ट्रीयन पारंपरिक कोल्हापुरी ठेचा जरा वेगळ्या स्वरूपात करायचा आहे आणि ही चव तुम्ही आयुष्यभर लक्षात ठेवाल. त्यात फक्त तेलाचा वापर केला नाही, मिरची छान उकळून घेतली आहे, त्यामुळे थोडा तिखटपणाही कमी होतो. जरा वेगळी पद्धत आणि वेगळी चव. आम्ही कोल्हापुरी आमच्या भाषेमध्ये ठेचाला खरडा बोलतो. तर हा खरडा एकदा नक्कीच करून पहा. खूप वेगळी पद्धत आहे, खूप वेगळी चव आहे. एवढ्या मिरच्याच्या अंदाजात इथे 2 गड्डे लसणाचे वापरले आहेत, तरीही अंदाजे 15 ते 20 पाकळ्या असतील लसणाच्या. इथे खलबत्त्यात ठेचून घ्यायचं आहे लसूण आपल्याला. लसणाने खरड्याला खूप छान चव येते आणि शरीरासाठी किती आरोग्यदायी आहे माहितीच आहे तुम्हाला. म्हणूनच अशा रेसिपीमध्ये तरी लसूण भरपूर वापरा, त्याने चवही येते आणि अशा पदार्थामधूनच लसूण खाल्लाही जातो. मिरचीतलं पाणी पूर्णपणे नितळलं आहे आणि मिरचीही थंड झाली आहे. ह्या सगळ्या मिरच्यांची देठं काढून घ्यायची आहेत. मिरची शिजली आहे त्यामुळे सहज ते हाताने निघते. आणि हा मिरचीचा खरडा तुम्ही फक्त भाकरी किंवा चपातीसोबतच खायला नाही तर घावणे, पराठे, थालीपीठ, धपाटे याच्यासोबतही खाऊ शकता. कोणत्याही वाफेवरच्या फ्राय भाज्यामध्येही असा ठेचा घालून तुम्ही भाज्या परतू शकता. भाज्यांची चवही अप्रतिम लागते. तर इथे सगळ्या मिरच्यांचे देठ काढून घेतलेले आहेत आणि ह्या मिरच्या मी आता खलबत्त्यात कुटून घेणार आहे. सहज अशा ह्या कुटल्या जातात, बारीक होतात. 1-2 मिनिटातच सगळं करून घेतलेलं आहे, जास्त वेळ अजिबात लागत नाही. मिरच्या एकदम मऊ झाल्या आहेत, शिजल्या आहेत. तुम्हाला जर असं करायचं नसेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यातही फिरवून घेऊ शकता. फक्त मिरची जाडसर ठेवा, जास्त अशी पेस्ट करू नका, त्याची गाळ करू नका त्या मिरचीचा.
कढईमध्ये 1.5 ते 2 पळी तेल घातलेलं आहे. थोडंसं जिरं घातलं. छान फुलवून घेतल्यानंतर पण मगाशी ठेचून घेतलेला सर्व लसूण मी यामध्ये टाकलेला आहे. लसूण छान असा फ्राय करून घ्यायचा कलर बदलेपर्यंत. लसणाला सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता इथे आपल्याला लसूण परतल्यानंतर 1-2 चमचे बेसन घालायचं आहे. बेसनही लसणासोबत 1 मिनिटभर आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. बेसन छान असं तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे 1 मिनिटभर, पूर्णपणे कच्चापणा जाईपर्यंत. बघा, बेसनलाही सोनेरी कलर आला आहे, छान बेसन फुललं आहे. बेसनलाही छान असं तेल सुटल्यानंतर इथं बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीरही आपल्याला छान परतून घ्यायची. अशी परतलेली कोथिंबीर खरड्यामध्ये खूप छान लागते. काही जण वरून घालतात, म्हणून मी सांगितलं आहे की कोथिंबीर ही तेलामध्ये परतून घ्यायची थोडीशी. आता आपण मिरची जी बारीक केलेली होती ती यामध्ये टाकली. 1 मिनिटभर मस्त असं ह्या सगळ्या जिन्नसामध्ये मिरची घोळून घ्यायची आहे. लगेचच यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. 1 मिनिटभर परतून घ्यायचं मीठ टाकल्यानंतर. आणि भाजलेला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे 3 ते 4 चमचे. तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे शेंगदाण्याचा कूट घालू शकता. शेंगदाण्याचा कूट घालून 1 मिनिटभर परतून घ्यायचं. आणि जर तुम्हाला जास्त तिखट आवडत नसेल तर जेवढा परताल तेवढा त्याचा तिखटपणा कमी होतो. जर तुम्हाला आवडत असेल तर इथे अर्धा लिंबूचा रस घालू शकता. मला यामध्ये लिंबूचा रस नको होता म्हणून मी नाही घातला. तर मंडळी, वेगळ्या पद्धतीने केलेला वेगळ्या चवीचा मस्त असा झणझणीत खरडा आपला तयार आहे. तर ही चव तुम्ही आयुष्यभर विसरणार नाही. सुटलं ना तोंडाला पाणी? वाट कसली बघताय, घ्या करायला. आणि कमेंट करून नक्की सांगा रेसिपी कशी झाली ती. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.